धुळे शहरातील चितोड नाका ते सुरत बायपास रस्ता रुंदीकरण कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम उपविभाग लेखा शीर्ष पन्नास चोपन्न अंतर्गत सत्याऐंशी लाखांच्या निधीतून या रस्ते रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात होणार आहे. रस्ता रुंदीकरणाचं काम होत असल्यानं या भागातील नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचं आमदार फारुख शाह यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना सांगितलंय.
बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे ह्या परिसरातील नगरसेवक दादा खताळ तसेच आज अनिल भैया पाटील, अतुल अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय ब बजेटमध्ये ऐंशी लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, दादा भाऊ खताळ, अनिल बदाने आणि राज भैया चव्हाण आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
दरम्यान हा रस्ता शहराच्या ग्रामीण भागाला जोडणारा असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ होत असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. यामुळे नागरिकांच्या मागणीनुसार आमदारांनी या रस्ता रुंदीकरण कामाला सुरुवात केली आहे. दरम्यान या रस्ते कामाच्या शुभारंभाप्रसंगी आमदार फारुख शाह, पदाधिकारी आणि परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.